पवारांचा मंडल डाव, भाजपच्या मतपेढीला धक्का. पस्तीस वर्षानंतर मंडल महाराष्ट्रात परतलं. शरद पवारांचा डोळा थेट भाजपच्या मतपेढीवर. शरद पवारांची mandal yatra सामाजिक न्यायाचा मुद्दा की भाजपला आपटी देण्याची चाल? आधीच आरक्षणामुळे मराठा ओबीसी मध्ये वाद, पण शरद पवार आणखीन काय वाढवून ठेवणार? कालच नागपूरमध्ये एका कार्यक्रमात अनपेक्षित प्रकार घडला. शरद पवार यांच्या मंडल यात्रेत पाकिटमारांनी थेट एका आमदाराचंच पाकिट मारले. ही बातमी लगेच मीडियात गाजली, पण या बातमीच्या गोंधळापलीकडे या मंडल यात्रेच्या मागचा मोठा चित्रपट हा अजूनच रंजक आहे. मंडल आयोग हा महाराष्ट्रात पुन्हा एवढा चर्चेत का आला? निवडणुका बहुतेकदा मराठा समाजाच्या बळावर लढवणाऱ्या पवारांना अचानक ओबीसींची आठवण का आली? एकतीस वर्षानंतर मंडलचा झेंडा पुन्हा उंचवण्याची मोहीम खरंच सामाजिक न्यायासाठी आहे का, की भाजपच्या मतपेढीला धक्का देण्याचा एक राजकीय डाव? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. मंडल आयोगाची संपूर्ण माहिती आपण यापूर्वी एका व्हिडिओमध्ये पाहिलीच आहे. तुम्ही नसल पाहिली तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही त्याची लिंक देतोय, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्यानंतर याचा महाराष्ट्रात मोठा परिणाम झाला होता. माळी, धनगर, वंजारी यांसारख्या ओबीसी समुदायांचे राजकीय सक्षमीकरण वाढले. पण त्याचवेळी मराठा समाजाने देखील आम्हाला आरक्षण लागू करा अशी मागणी सुरू केली. पुढे या आरक्षण मागणीची धग आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज पर्यंत आली. मनोज जरांगे पाटील यांनी त्यासाठी महाराष्ट्रभर मोठं आंदोलन उभं केलं होतं. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी मुंबईत न भूतो न भविष्यती असं आंदोलन करून काही मागण्या पदरात पाडून घेतल्या. पण पुन्हा आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच मनोज जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्टला चलो मुंबईची हाक दिली. त्यामुळे राज्यातील वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघण्याची शक्यता आहे. आता वळू शरद पवारांच्या मंडल यात्रेकडे. तर एकतीस वर्षानंतर शरद पवार यांनी मंडल आयोगाचा मुद्दा पुन्हा केंद्रस्थानी आणलाय. त्याचं कारण म्हणजे शरद पवारांच्या पक्षाला विधानसभेत ओबीसी समुदायाने दाखवलेला वरचा हात. आपल्यापासून ओबीसी समाज दुरावलेला पाहून शरद पवार यांनी आता mandal yatra सुरू केल्याचा आरोप त्यांचे विरोधक करत आहेत. तर दुसरीकडे ओबीसी आरक्षण बचाव म्हणून ज्यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनात फूट पाडण्यासाठी शरद पवारांना आज mandal yatra काढावी लागली अशी टीका प्राध्यापक laxman hake यांनी केली. पण नेमकं काय आहे शरद पवारांच्या मनात हे समजून घेण्यासाठी आपल्याला काही मुद्दे तपासावे लागतील. त्यातला पहिला मुद्दा, मतपेढी आपल्या बाजूने वळवणे. महाराष्ट्रात ओबीसी मतदार हा मोठा वर्ग आहे. गेल्या काही वर्षात हा वर्ग भाजप आणि शिंदे गटाकडे झुकलाय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांतही मतपेढी आपल्या बाजूला वळवणे हा पवारांचा उद्देश असू शकतो. दुसरा मुद्दा, मराठा आरक्षणाचा तिढा. मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याची मागणी आणि त्याला ओबीसी समुदायांचा विरोध या संघर्षात पवारांना मध्यस्थी करून दोन्ही बाजूंना एकत्र आणायचं आहे का, असा एक कयास बांधला जातोय.
तिसरा मुद्दा, महाविकास आघाडीची रणनीती. पवार यांनी राहुल गांधींसोबत मंडल आयोगावर चर्चा केल्याच्या चर्चा आहेत. म्हणजेच ही केवळ पवारांची वैयक्तिक चाल नाही, तर महाविकास आघाडीची एक मोठी खेळी असू शकते, ज्यातून ओबीसी मतदारांना एकत्र आणता येईल. नंबर चार, भाजपला आव्हान. भाजपने ओबीसी आणि मराठा समुदायासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्यात. शिवाय मुख्यमंत्री devendrafadnavis ज्याप्रमाणे ओबीसींची बाजू लावून धरतात, मराठा आरक्षणासाठी ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं वारंवार सांगतात, ते पाहून ओबीसी समुदाय खरोखरच भाजपच्या बाजूने गेलेला आहे. मंडल यात्रेद्वारे पवार त्याच मतदारांना मी ओबीसी आरक्षणासाठी काय केलं, आमच्या पक्षाने ओबीसींना कसा न्याय दिला हे सांगण्याचा प्रयत्न पवार करत असतील, जेणेकरून दूर गेलेला ओबीसी समाज त्यांच्याकडे आकर्षित होईल. असं झालं तर भाजपच्या मतपेढीला मोठा धक्का बसू शकतो. त्याचबरोबर मंडल यात्रेमुळे सामाजिक वातावरण गढूळ होण्याचा धोका आहे. शरद पवारांनी काढलेल्या मंडल यात्रेमुळे राज्यातील सामाजिक वातावरणाला धोका पोहोचू शकतो. आधीच मराठा आरक्षणाचा प्रश्न, त्यात ओबीसी आरक्षण बचावचे कार्यकर्ते आणि दोघात भर म्हणून मंडल यात्रा. शरद पवारांच्या यात्रेतून मराठा ओबीसी समुदायातील तणाव वाढला तर मोठं सामाजिक ध्रुवीकरण होऊ शकतं. इतिहासात एकोणीसशे नव्वद साली बाबरी प्रकरणावरून मोठं सामाजिक ध्रुवीकरण झालं होतं. त्याचे दीर्घ परिणाम भारतातील राजकीय आघाड्यांमध्ये दिसूनच आलं होतं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत देखील त्याचा प्रत्यय आला. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून पवार जिल्ह्या जिल्ह्यात जात आहेत, त्यामुळे पवारांच्या डोक्यात एकोणीसशे नव्वद सालचा धडा तर नसावा. मंडलचा मुद्दा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलाय आणि पवारांनी हा डाव जिंकला तर त्याचा प्रभाव पुढील अनेक वर्ष जाणवेल. पवारांच्या या खेळीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.